महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
आपल्या विरोधातील आवाज दाबण्याचा भाजपशासित सरकारचा सिलसिला अद्याप थांबलेला नाही. सक्त वसुली संचालनालयानं म्हणजेच ईडीनं गुजरातमधला प्रमुख माध्यम समूह असलेल्या गुजरात समाचार दैनिकाचे सहमालक बाहुबली शाह यांना अटक केली आहे. त्यांचे भाऊ श्रेयांस शाह यांनी मात्र या कारवाईनंतर सुद्धा सरकारच्या दडपशाही विरोधात आम्ही लढत राहू असा निर्धार व्यक्त केला आहे. त्याच संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय maharashtradinman. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने सुरुवातीपासूनच प्रसार माध्यमांची मुस्कटदाबी सुरू केली. त्याचमुळे देशभरातील यच्चयावत वृत्तवाहिन्या मोदी शहा यांच्या गुलाम बनल्या. बहुतेक वृत्तपत्रे ही सरकारला शरण गेली आहेत, परंतु काही आवाज अद्यापही आपल्या विरोधाची धार टिकवून आहेत. त्यात प्रामुख्याने मोदी शहा यांच्या भूमीतल्याच गुजरात समाचार समूहाचा समावेश होतो. अखेरीस त्यांना नमवण्यासाठी सरकारने आक्रमक पावले उचलली आहेत आणि ईडी आणि इन्कम टॅक्स विभागाच्या माध्यमातून त्यांच्यावर कारवाई सुरू केली आहे. मालक बाहुबली शाह यांना शुक्रवारी याच संदर्भानं अटक करण्यात आली. बाहुबली शांतीलाल शाह हे माध्यम जगतातलं एक मोठं नाव आहे. गुजरात समाचार या गुजरातीतून प्रसिद्ध होणाऱ्या सर्वात मोठ्या आणि प्रभावशाली दैनिकाचे ते सहमालक आहेत. हे वृत्तपत्र बाहुबली शाह आणि त्यांचे भाऊ श्रेयांस शाह यांच्या संयुक्त व्यवस्थापनाखाली चालवलं जातं. श्रेयांस शाह हे वृत्तपत्राचे व्यवस्थापकीय संपादक म्हणून कार्यरत आहेत. 1932 साली स्थापन झालेले गुजरात समाचार या वृत्तपत्राचे मुख्यालय अहमदाबादमध्ये आहे. त्याचा गुजरातमधल्या सर्व भागात तसेच मुंबई आणि न्यूयॉर्क सारख्या शहरामध्येही मोठा वाचक वर्ग आहे. बाहुबली शाह यांना एका जुन्या प्रकरणात अटक करण्यात आले असल्याचे एका अधिकाऱ्याने सांगितलंय. मात्र हा व्हिडिओ बनवेपर्यंत ईडीनं त्या संदर्भात अधिकृत काही प्रेस नोट काढलेली नव्हती. बाहुबली शाह यांचे बंधू श्रेयांस शाह यांनी मात्र नेमके आरोप काय आहेत याबाबत अजून फारशी माहिती मिळालेली नाही, मात्र आम्हाला हेतूस पुरस्पर लक्ष्य केलं जात आहे असा आरोप त्यांनी केला आहे. या कारवाईनंतर देशभरातील माध्यम जगतातून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त व्हायला लागल्या आहेत. गुजरात काँग्रेसचे अध्यक्ष शक्तिसिंह गोहिल तसेच आमदार जिग्नेश मेवाणी यांनी या कारवाईचा तीव्र निषेध केला आहे. बाहुबली शाह यांना अटक होण्यामागचं खरं कारण म्हणजे त्यांच्या वृत्तपत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारविरोधात टीका केली जाते असं शक्तिसिंह गोहिल यांनी म्हटलंय. आमदार जिग्नेश मेवाणी यांनी ही कारवाई अत्यंत लाजिरवाणी असल्याचं म्हटलंय. आम्ही गुजरात समाचार सोबत आहोत. गेल्या 25 वर्षांपासून मोदी शहा यांच्या धोरणावर या वृत्तपत्राने केलेल्या टीकेच्या सूड भावनेतूनच ही कारवाई करण्यात आली आहे असा आरोप जिग्नेश मेवाणी यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर केलेला आहे.
ज्येष्ठ गुजराती पत्रकार आणि एडिटर्स गिल्ड ऑफ इंडियाच्या सदस्य शीला भट्ट यांनी एक्सवर लिहिलंय की हे सरकारनं उचललेले गंभीर पाऊल आहे. अटकेची नेमकी कारणं अद्याप स्पष्ट झालेली नाहीत. अटकेनंतर बाहुबलीभाईंना सरकारी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं. मात्र तब्येत बिघडल्यानं त्यांना तात्काळ झायडस हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. सध्या श्रेयांशभाई झायडस हॉस्पिटलमध्ये बाहुबलीभाईंच्या देखरेखीसाठी आहेत. आता ही कारवाईची सुरुवात कधी झाली बघा. बुधवारी सकाळी 5:30 वाजता सुमारे अर्धा डझन गाड्यांचा ताफा अहमदाबाद गांधीनगर महामार्गावर असलेल्या गुजरात समाचार टीव्ही चॅनलच्या कार्यालयासमोर थांबला. या ताफ्यात मुंबईचे आयकरचे अधिकारी होते. त्यांच्यासोबत राज्य राखीव पोलीस दलाचे तसेच गुजरात पोलिसांचे कर्मचारी होते. एकूण सुमारे 40 लोकांचा हा ताफा होता. अधिकाऱ्यांनी सगळ्यात आधी गुजरात समाचार टीव्ही चॅनलचं मुख्य गेट बंद करून घेतलं. त्यानंतर आत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मोबाईल घेऊन ते बंद केले आणि एका जागी सगळे ठेवण्यात आले. अशाच प्रकारची कारवाई गुजरात समाचारशी संबंधित लोकशाही मराठी या मुंबईतील चॅनलच्या कार्यालयावरही करण्यात आल्याचं आपल्याला आठवत असेल. 2 दिवसापूर्वी ही गुजरातमधली कारवाई झाली, त्याचवेळी लोकशाही मराठी या न्यूज चॅनलच्या कार्यालयावर मुंबईत कारवाई करण्यात आली होती. अर्थात माध्यमावर करण्यात आलेल्या या कारवायांची दखल कोणत्याही मध्यवर्ती धारेतल्या म्हणजे कॉर्पोरेट न्यूज चॅनल्सनी किंवा वृत्तपत्रांनी ठळकपणे घेतल्याचं दिसत नाही. म्हणजे या कारवाई संदर्भात सुद्धा किती दहशत आहे हे आपल्याला दिसून येतं. गुजरात समाचारचे प्रमुख आणि मुख्य संपादक श्रेयांस शाह हे चॅनलच्या इमारतीच्या मागच असलेल्या आपल्या घरात राहतात. काही अधिकारी त्यांच्या घरी पोहोचले आणि त्यांचाही मोबाईल बंद करण्यात आला. गुजरात समाचार टीव्ही चॅनल व्यतिरिक्त गुजरात समाचारच्या खानपूर येथील प्रिंटिंग कार्यालय, डिजिटल ऑफिस, श्रेयांस शाह यांचे बंधू बाहुबली शांतीलाल शाह, मुलगा निमम श्रेयांस शाह आणि पत्नी अम्मा श्रेयांस शाह यांच्या घरीही आयकर विभागानं धाडी टाकल्या. त्यांचेही मोबाईल तपास यंत्रणांनी ताब्यात घेतले. गुजरात समाचारशी संबंधित सुमारे 20 ठिकाणी हे छापे टाकण्यात आले होते. गुजरात समाचार टीव्ही चॅनलशी संबंधित एका कर्मचाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी 5:30 वाजता अधिकारी आले तेव्हा नाईट शिफ्टचे लोक काम करत होते. त्यानंतर मॉर्निंग शिफ्टचे लोक कामावर येतात, पण नाईट शिफ्टच्या कर्मचाऱ्यांना बाहेर जाण्याची परवानगी देण्यात आली नाही. त्यानंतर दुसऱ्या शिफ्टचे जे कर्मचारी येत होते त्यांचेही मोबाईल जप्त करण्यात आले. डिजिटल विंगमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार कोणालाही त्यांचे फोन परत दिले जात नव्हते. बातम्यांसाठी फोन आवश्यक असल्याचं तिथल्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यानंतर टीव्ही आणि डिजिटल विभागातल्या प्रत्येकी एका कर्मचाऱ्याला फोन वापरण्याची परवानगी देण्यात आली.
म्हणजे या कारवाईच्या दरम्यान प्रसार माध्यमातल्या कर्मचाऱ्यांचीही मुस्कटदाबी ईडी आणि या इन्कम टॅक्सच्या लोकांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. कारवाईनंतरही टीव्ही आणि डिजिटल या दोन्ही प्लॅटफॉर्मवर नियमित बातम्या सुरू होत्या. काम थांबलेलं नव्हतं, मात्र कर्मचाऱ्यांचा मुख्य संपादकांशी संपर्क होऊ शकत नव्हता. त्यामुळं कारवाई झाल्यानंतर या छाप्याबाबतची बातमी आपल्या पोर्टलवर प्रसिद्ध करायची किंवा नाही या बाबत मात्र तिथले कर्मचारी संभ्रमावस्थेत होते, कारण संपादकांशी चर्चा झाल्याशिवाय अशा बातम्या प्रसारित करता येत नाहीत. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी गुजरात समाचारच्या अकाउंट्स विभागातल्या कर्मचाऱ्यांकडून माहिती घेतली, तसेच संपादक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या कक्षातील कागदपत्रांची पाहणी केली. श्रेयांस शाह यांची सुद्धा या दरम्यान चौकशी करण्यात आली. विशेष म्हणजे देशभरातील प्रसारमाध्यमं मोदी शहा यांची गुलाम असल्यासारखी वागत असताना गुजरात समाचारानं आपला रोखठोक पत्रकारितेचा बाणा टिकवून ठेवला होता. त्यामुळं अनेक वेळा हा समूह सत्ताधाऱ्यांच्या निशाण्यावर आला. गेल्या काही महिन्यांपासून गुजरात सरकारनं गुजरात समाचार वृत्तपत्र आणि या टीव्ही चॅनलच्या सरकारी जाहिराती बंद केल्या. अर्थात एखादी टीकात्मक बातमी प्रसिद्ध होती तेव्हा सरकार अशा जाहिराती बंद थांबवतं, काही महिन्यांनी त्या पुन्हा सुरू होतात. असं सतत गुजरात समाचारशी आणि सरकारचं असं आता लपंडाव सुरू असतो. श्रेयांस शहा यांचे बंधू बाहुबली शांतीलाल शहा हे 15 कंपन्यांचे संचालक आहेत. या कंपन्यांच्या मध्ये गुजरात समाचार लिमिटेड आणि लोक प्रकाशन लिमिटेड म्हणजे ज्याच्या अंतर्गत हे वृत्तपत्र प्रसिद्ध होतं, याच्यासह GCCL construction and realty limited, Parijat infrastructure limited, Capitanova financial services limited आणि GCCL housing finance limited यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे श्रेयांस शहा हे 18 कंपन्या आणि फाउंडेशनशी संबंधित आहेत. त्यामध्ये GCCL infrastructure and project limited, Shreyansh and Smriti investment limited यासारख्या कंपन्यांचा समावेश आहे. त्यांच्या मुलांसह कुटुंबातील इतर सदस्य सुद्धा अशा विविध कंपन्यांशी संबंधित आहेत. दरम्यान याच महिन्यात म्हणजे या ईडी ज्या कारवाई करतं त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने काही गंभीर आक्षेप नोंदवले होते. याच महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने अंमलबजावणी संचालनालय म्हणजे ईडीनं कारवाईबाबत एक पॅटर्न तयार केलाय असं निरीक्षण नोंदवलं होतं. म्हणजे कोणत्याही ठोस पुराव्याशिवाय आरोप केले जातात आणि छापे टाकले जातात असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं होतं. न्यायमूर्ती अभय ओक यांनी छत्तीसगडमधील 2000 कोटींच्या मद्य घोटाळ्यातील मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात एका आरोपीच्या जामीन अर्जाच्या सुनावणीत तोंडी निरीक्षण नोंदवलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की आम्ही ईडीच्या अनेक तक्रारी पाहिल्या आहेत, एक ठराविक त्यांची पद्धत दिसते, म्हणजे कोणताही संदर्भ न देता फक्त आरोप केले जातात. नोव्हेंबर 2023 मध्ये पश्चिम बंगालचे माजी शिक्षण मंत्री पार्थ चटर्जी यांच्या जामीन अर्जाच्या सुनावणीच्या वेळी न्यायमूर्ती भुयान आणि न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठाने ईडीच्या अत्यल्प शिक्षा दरावर म्हणजे कन्व्हिक्शन रेटवर टिप्पणी केली होती. 6 ऑगस्ट 2023 रोजी केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी संसदेत माहिती दिली होती की 2014 ते 2024 या काळात मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधात्मक कायद्याअंतर्गत म्हणजे PMLA अंतर्गत एकूण 5297 प्रकरणे नोंदवण्यात आली, पण फक्त केवळ 40 प्रकरणामध्ये शिक्षा झाली होती. म्हणजे एकूण ईडीच्या कारवाईचे हे चित्र पाहिल्यानंतर आपल्याला या एकूण या यंत्रणेचा सरकारी दडपशाहीसाठी कसा वापर केला जातो ते दिसून येतं. विशेष म्हणजे गुजरातमध्ये राहून मोदी शहा यांच्याशी वैर म्हणजे पाण्यात राहून माशांशी वैर असंच म्हणावं लागेल. परंतु सगळे विकले जात असताना किंवा शरण जात असताना शहाबंधूंनी आपला वसा सोडला नाही हे उल्लेखनीय आहे. त्याचीच किंमत त्यांना या कारवाईच्या निमित्तानं चुकवावी लागते. धन्यवाद.